काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याणस्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. शिवाजी राजेंचा मृत्यू व त्यानंतर राजेपदासाठी रायगडी सुरू झालेला संघर्ष यामुळे समर्थांचे मन अंतःकाळी विषण्ण झाले होते. त्यात वेणाबाई व थोरले बंधू गंगाधर स्वामी यांच्या निर्याणाने भर पडली. कल्याणास डोमगावी पाठविल्यापासून समर्थ कमालीचे उदासीन व अंतर्मुख झाले होते. त्यांची लौकिक कार्ये हळूहळू त्यांनी समाप्त करीत आणली होती. निर्वाणसमयी समर्थ आजारी नव्हते. त्यांनी स्वतः पूर्वसूचना देऊन शांतपणे देह ठेवला. यामुळे तर कल्याणांना अधिकच क्लेश झाला. समर्थांच्या मनास खूप यातना होऊन त्यांनी निजधामास जाण्याचा निर्णय तर घेतला नसेल ना? आपणास दूर ठेवले व देहत्याग केला. आपण त्या समयी जवळ असतो तर त्यांचे सांत्वन केले असते, असे अनेक विचार कल्याणांच्या मनात अनेक वर्ष घोळत होते, घोटाळत होते. समर्थांच्या व शिवाजीराजेंच्या पश्चात महाराष्ट्राची आध्यात्मिक स्थिती व राजकीय परिस्थिती खूप वाईट झाली. हा सारा हाहाकार कल्याण डोळ्यांनी पाहत होते व खारीप्रमाणे ते आपला वाटा उचलून मठस्थापना, महंत निर्मिती, समुदाय संघटन, शरीरबल संवर्धन हा संप्रदायाचा कार्यक्रम राबवीत होते. शिवाजीराजेंच्या मृत्यूनंतर दिल्लीहून खुद्द औरंगजेब बादशहा मराठ्यांच्या साम्राज्यावर चालून आला होता. असो. सन सतराशे चौदा, आषाढ शुद्ध त्रयोदशी. पंढरपूरची आषाढी एकादशीची यात्रा आटोपून कल्याणस्वामी व मेथवडेकर मंडळी आपापल्या मठाकडे परतली. कल्याणस्वामी डोमगावी आले. माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तीरी किंवा जाय जाय पंढरी होय होय वारकरी किंवा तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल हे अभंग अद्यापही त्यांच्या कानी घुमत होते. वृत्ती मात्र पूर्णपणे अंतर्यामी बुडून गेली होती. समर्थांच्या निर्याणास बत्तीस वर्षे पूर्ण झाली होती. कल्याणस्वामींचे वयसुद्धा ऐंशीच्या घरात होते. आपणास देवाघरचे बोलावणे आले आहे हे त्यांच्या ध्यानी आले होते. राम विठ्ठल एकरूप हा अनुभव त्यांनी घेतला होता.
जणू रामाघरी रामदासा भेटावयास जावयाचे हा रामाचा निरोप त्यांच्या पंढरीच्या विठ्ठलाने कथन केला. इकडे चाफळला केशवस्वामी आले. कल्याणांनी त्यांची नियुक्ती उंब्रज मठपती म्हणून केली होती. समर्थांच्या अस्थी चाफळच्या तुळशीवृंदावनात होत्या. त्या काशीस नेऊन गंगेत विसर्जित करावयाच्या होत्या. दरवर्षी डोमगावी गुरुदेवांच्या दर्शनास गेले की केशवस्वामी विचारीत, गुरुदेव, समर्थांच्या अस्थी अजून चाफळीच आहेत. वृंदावनातून अस्थिकलश काढून काशीस विसर्जित करावे ऐसे मनी आहे. केशवस्वामींनी हा विषय काढला की कल्याणांचे डोळे भरून यावेत. मग पाणावल्या डोळ्यांनी सद्गदित अंतःकरणाने त्याने म्हणावे, केशवा, तूर्तास थांबावे, ठावे नाही, दिल्लीच्या बादशाही फौजेने महाराष्ट्र प्रांती काये आकांत मांडिला.
असो.
औरंगजेब मरून सहा सात वर्षे झाली होती. मोगलांनी घेतलेले किल्ले पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आले होते. महाराष्ट्र आता निवळला होता. मराठी मुलखातील स्त्रियांचे कंठ रडून ओरडून थकले होते व डोळे सुकले होते. हळूहळू शाहूराजे पुन्हा सर्वत्र पुनर्वसनाचे प्रयत्न करत होते. तेव्हा केशवस्वामींनी विचार केला की आता समर्थांच्या अस्थी काशीत विसर्जित करण्यासाठी न्यावयास हरकत नाही. केशवांनी चाफळच्या तुळशी वृंदावनातून तो अस्थिकलश काढला मात्र आणि अद्भुत घटना घडली. इकडे कल्याणस्वामींनी देह ठेवला. केशवांनी विचार केला की समर्थांच्या अस्थींचे दर्शन कल्याणस्वामींना घडवावे व मग काशीयात्रेस जावे. मजल दरमजल करीत ते परंड्यास आले तो त्यांना कल्याणस्वामींचा काळ झाल्याचे वृत्त कळाले. केशवस्वामींच्या मनावर खोल आघात झाला. गुरुशिष्यांच्या आंतरिक मिलनाचे व एकरूपतेचे हे उदाहरण पाहून ते स्तिमित झाले. ही वार्ता ऐकून त्यांचे सर्वांग शहारले, मग गहिवरले, चित्त हरपले. ते तातडीने डोमगावी आले. कल्याणांचे शिष्य मुद्गलस्वामी यांनी कल्याणांची समाधी बांधली. शाहूराजेंच्या धर्मपत्नीकडून समाधिमंदिराच्या बांधकामासाठी व मंडपासाठी निधी येणार होता. कल्याणस्वामींच्या समाधीवर केशवांनी मस्तक ठेवले व ते मोठमोठ्याने रडू लागले. त्या समाधीतून त्यांना एकच ध्वनी ऐकू आला, शोक आवर, समर्थांच्या अस्थीसवेच माझ्या अस्थींचे विसर्जन कर. तो आवाज त्यांच्या परिचयाचा होता. आवाज कल्याणांचाच होता, मात्र आकृती कुठेही नव्हती. कल्याणांच्या त्या समाधिशिलेकडे केशवस्वामी पाहत राहिले. कल्याणांच्या समाधीवर पादुका व शंकराची पिंड कोरली होती. पादुकांच्या डाव्या बाजूला कोरलेला श्लोक ते संथपणे वाचू लागले. श्री रामदासा कल्याण व्हावे, अति सौख्य व्हावे, आनंद व्हावे. उद्वेग नासो वरी शत्रू नासो, नाना विळासे मग तो विळासो.
पादुका कोरल्यात त्याच्या उजव्या बाजूचा श्लोक मात्र त्यांनी मोठ्यांदा वाचला. ध्यानमूलं गुरोर्मूर्ती पूजामूलं गुरोर्पदं मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरोर्कृपा. डोळ्यातून अश्रू येतच होते. दोन्ही हात जोडून त्या समाधीजवळ केशवस्वामी पुन्हा पुन्हा प्रार्थना करीत होते. कल्याणांना, सद्गुरूंना आळवीत होते. कल्याणाचे नाम कल्याणकारी, कल्याणाचे ध्यान सर्वास भारी, कल्याणाचा हस्त माथा जयाचे, चारी मुक्ती वंदिती पाय त्याचे. कल्याण होणे जरी तुज आहे, कल्याण पायी मन स्थिर राहे. कल्याणवाणी पडता सुकानी, कल्याण जाले बहुसाल प्राणी. अविनाश हे कल्याण ज्याचे, करी सर्व कल्याण सर्वां जीवांचे. समर्थे जना अंतरायासी पारी, अशी ठेविली मूर्ती कल्याणकारी. बहुमत मतांतरे दाटी झाली, तयाचे पदी वृत्ती निवृत्ती ठेली. जगज्जीवनाचा प्रभू जो अनामी, नमस्कार माझा श्री कल्याणस्वामी, नमस्कार माझा श्री कल्याणस्वामी, नमस्कार माझा श्री कल्याणस्वामी. जय जय रघुवीर समर्थ. रामदासांच्या अस्थिकलशाचे दर्शन घडल्याने मुद्गलस्वामी व डोमगावच्या अन्य कल्याणभक्तांना खूप समाधान वाटले. कल्याणांच्या निर्याणाचे दुःख तेवढेच काहीसे हलके झाले. केशवस्वामींनी सात दिवस गुरुगृही वास केला. त्यानंतर त्यांनी समर्थ व कल्याण या दोघांच्या अस्थी एकाच कलशात घेतल्या. गुरु शिष्य अस्थिरूपाने परस्परांना पुन्हा भेटले. गुरु शिष्यांचे हे अद्भुत प्रेम पाहून व हा चमत्कार पाहून सारेजण आश्चर्यमुग्ध झाले होते. गावच्या सीमेबाहेर जवळजवळ दोन कोसपर्यंत सारा गाव अस्थिकलशास प्रेमभराने निरोप देण्यास लोटला होता. पण कुणीही काहीही बोलत नव्हते. सर्वांनी मौन धारण केले होते. सोनारी मागे गेले. जवळजवळ दीड कोस मागे राहिले. तेव्हा केशवाने सर्वांना साश्रुनयनांनी प्रार्थना केली, थांबा आता. शेवटी सर्वांनी पुन्हा एकदा त्या अस्थिकलशावर मस्तक ठेवले. त्यांनी त्या आदर्श गुरुशिष्यांचे दर्शन घेतले. सारेजण म्हणू लागले, धन्य धन्य हे गुरुशिष्यपण, धन्य धन्य हे सेवाविधान, धन्य धन्य हे अभेद लक्षण, धन्य धन्य लीळा अगाध. समर्थ गेले, कल्याण गेले. समर्थांनी पाठीमागे दासबोध ठेवला, ते जणू त्यांचे आत्मचरित्रच. कल्याणांनी पाठीमागे सेवाभाव ठेवला. गुरुची सेवा कशी करावी याचा आदर्श ठेवला. जगाच्या आध्यात्मिक इतिहासात समर्थ कल्याण ही गुरुशिष्यांची जोडी चिरंजीव ठरली. जय समर्थ, जय कल्याण, जय जय रघुवीर समर्थ.
असो. साधक हो, उद्यापासून आपण परमपूज्य सद्गुरू श्री प्रल्हाद महाराज यांच्या चरित्राचे वाचन ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.